महिला अत्याचाराचे 2 वर्षात 93 हजारांवर गुन्हे दाखल झालेत. 18,000 मुली महिलांचं अपहरण झाल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. विनयभंगाच्या 35,000 घटनांची नोंद झाली आहे. लहान मुलांसंदर्भात 9,000पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. राज्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय, त्यातही महिलांच्या अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठी वाढ होताना दिसतीये. 2023 आणि 24 या 2 वर्षांमध्ये महिला अत्याचाराबाबत 93 हजारांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यात बलात्कार, अपहरण, हुंडाबळी, पती व नातेवाईकांकडून झालेली क्रूर कृत्य, विनयभंग व लैंगिक छळ, अत्याचार या स्वरूपाच्या गुन्ह्यांचा समावेश आहे. लहान मुलांसंदर्भातील गुन्ह्यांचा आकडाही 9,000पेक्षा जास्त आहे. तर पाहूया 2 वर्षातली महिला अत्याचाराची आकडेवारी काय सांगते. 2023 मध्ये विनयभंग आणि लैंगिक छळाचे 17,328 गुन्हे आहेत, तर 2024 मध्ये 17,671 गुन्हे, अपहरणाचे 9,331, तर 2024 मध्ये अपहरणाचे 8,828 गुन्हे दाखल आहेत. बलात्कार हे 7,524 गुन्हे दाखल आहेत, तर 7,940 हे गुन्हे 2024 मध्ये दाखल झालेत. अत्याचाराच्या 211 घटना घडलेल्या आहेत 2024 मध्ये, तर 159 आहेत. हुंडाबळीचे 170 गुन्हे आणि 2024 मध्ये ते 139 गुन्हे दाखल झाले.
Zee 24 Taas.